आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस नया अकोला येथे आमची शेतकरी संघटना ते सर्व युवा पद पदाधिकारी आलेले आहेत. आज संपूर्ण भारत हा दुःखमय आहे. सहा डिसेंबर काय झालं हे सगळ्या भारताला, विश्वाला माहीत आहे. बाबासाहेब सहा डिसेंबरला आपल्यापासून गेले, परंतु ते संपूर्ण आयुष्यभर समाजासाठी आपल्या मुलाकडे लक्ष दिलं नाही. आपल्या फक्त समाजाचा जो अन्याय अत्याचार झाला त्यासाठी रडले, झटले. परंतु आज आपला समाज खरोखर मला अभिमान वाटते की आज आपला समाज कुठल्या कुठे गेलेला आहे. सिक्स्टी एट अडसष्टवी हे बाबासाहेब जाऊन आपल्याला झालेले आहेत. त्यांची अस्थी खोब्रागडे, सज्जी खोब्रागडे यांनी जेव्हा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला दादर येथे त्यांची अंतिमविधी होत होती, त्यावेळेस त्यांनी इथनं आपल्या नया अकोल्यावरून बडनेरला जाऊन मुंबई गाठली. तिथून त्यांची सात डिसेंबरला त्यांच्या जवळची अस्थी घेऊन, जी थंडी झालेली राख घेऊन, तिथले फुलं घेऊन ते परत नया अकोल्याला आले. आणि तेच म्हणून आपण इथे पाहू शकता अस्थिविहार या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत आणि त्यांना विरम अभिवादन करतो आणि ते आमच्या आखरी श्वासापर्यंत स्मरणात राहील. बाबासाहेब आमच्या आता सध्याच्या असलेल्या अनुयायांना, उपासिकांना, उपासकांना सद्बुद्धी देवो आणि त्यांचे विचार खरोखर समाजामध्ये पोहोचवो, एवढंच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी असलेल्या नया अकोला येथील बुद्धविहार या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी शेतकरी पुत्र व पत्रकार माननीय शेषनागभाऊ गजभिये व प्रमोदभाऊ मेश्राम, धनराजभाऊ शेंडे, नितीनभाऊ खोब्रागडे, मंगेशभाऊ वहाने, शेखर गजभिये, वैभव सरोदे, अंकुशभाऊ खोब्रागडे नया अकोला या ठिकाणी अभिवादन करण्यात आले.
काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जन.